श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, ओमचा जप का करावा? ओमचा जप केल्याने काय होते? एक. ओमचे उच्चारण केल्याने गळ्यात कंपन होण्यामुळे थायरॉईडचा त्रास दूर होतो. दोन. ओमच्या जपाने जीव घाबरणे दूर होते. तीन. ओमचा जप केल्याने शरीरात रक्तप्रवाह योग्य रीतीने होऊ लागतो. चार. ओमचा जप केल्याने रक्तदाब सामान्य होतो आणि हृदय विकाराच्या झटक्यापासून बचाव होतो. पाच. ओमचा जप केल्याने पोटात कंपन होते आणि पचनशक्ती मजबूत होते. सहा. ओमचा जप केल्याने फुफ्फुसांना अधिक प्राणवायू मिळतो आणि त्यामुळे उत्साहात वाढ होते. सात. ओमचा जप केल्याने थकवा दूर होतो आणि ताजेपणाचा अनुभव होतो. आठ. ओमचे उच्चारण झोपण्यापूर्वी केल्याने झोप लागते आणि शांत लागते. नऊ. ओमचा जप केल्याने मानसिक शक्ती मिळते आणि तणावापासून कायमची मुक्ती मिळते. दहा. ओमचा जप केल्याने पाठीच्या कण्यात कंपन होते आणि त्यामुळे पाठीचा कणा मजबूत होऊन कमरेचा त्रास दूर होतो. अकरा. ओमचा उच्चार केल्याने मेंदूत कंपन होते आणि त्यामुळे एकाग्रता वाढते आणि स्मरणशक्ती वाढते. बारा. ओमचे उच्चारण अथवा जप केल्याने आपण खूप सारे विकार दूर करू शकतो. प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे? श्री स्वामी समर्थ. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.